असेल, या सर्व गोष्टी बाबासाहेबांच्या संविधानाप्रमाणे तुम्हा सर्वांना एकत्र घेऊन बाबासाहेबांना अभिप्रेत असणारा या संघर्ष नगरचा विकास करण्याचं काम तुमच्या ताकदीवरती, तुमच्या शक्तीवरती करण्याचा योजना तुमच्या समोर ठेवलेला आहे. आणि म्हणून बंधू भगिनी मातांनो, मी आपल्याला सांगितलं की बाबासाहेबांची जयंती साजरी करत असताना बाबासाहेबांचे विचार घेऊन चाललं पाहिजे, बाबासाहेबांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजेत, बाबासाहेबांच्या विचाराचा प्रसार प्रचार केला पाहिजे. आणि म्हणूनच त्या दृष्टिकोनातून जे 20 वर्षामध्ये झालं नव्हतं त्या या 3 वर्षामध्ये माझ्या बाबासाहेबांना अपेक्षित असणारा माझ्या समाजातील लोकांच्या भावना एकत्र घेऊन एक चांगलं विहार बांधायचं काम सर्व लोकांच्या शक्तीने, सर्व लोकांच्या सहकार्याने एक चांगलं काम तुमच्या सर्वांच्या ताकदीवरती हा पूर्ण झालेला आहे. निमित्त दिलीप लांडे असेल, परंतु हे सर्व घडतंय, हे सर्व होतंय ते बाबासाहेबांच्या संविधानामुळं, तुमच्या सर्वांच्या विश्वासामुळं, तुमच्या सर्वांच्या एकजूट ताकदीमुळं हे लोकांना अपेक्षित असणारा विहार बाबासाहेबांचे विचार भावी पिढी समोर ठेवण्यासाठी, बाबासाहेबांचे विचार लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचवण्यासाठी अशाच पद्धतीचे प्रत्येक चांदिवलीमधील गल्ली बोळामध्ये ज्या ज्या परिसरामध्ये विहार असतील त्याचा विकास करणं, त्या विहाराच्या माध्यमातून माझ्या बाबासाहेबांचे विचार त्या भावी पिढी समोर ठेवण्यासाठी अशाच पद्धतीचा विकास आणि धार्मिक काम केलं जाईल. त्यासाठी संघटित राहून आपण सर्वांनी बाबासाहेबांचे विचार हे लोकांपर्यंत पोहोचवायचं काम करायचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला अभिमानाने सांगेल की या संघर्ष नगरमध्ये चांगले 2 विहार तुमच्या समोर झालेले आहेत. मनुबाई चालचं विहार पाहिलं असेल, एक चांगलं विहार, एअर कंडिशन विहार बाबासाहेबांच्या ताकदीमुळं, बाबासाहेबांच्या संविधानामुळं, बाबासाहेबांच्या कृपेने त्या विभागातील माझ्या समाज बांधवांच्या विश्वासामुळे एक चांगलं विहार त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी कुठं लिहिलं गेलं नाहीये की स्वतःच्या पैशातून, अरे बाबासाहेबांना पैसे दाखवता, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. जे झालंय ते बाबासाहेबांच्या संविधानामुळे झालंय, जे होणार आहे ते बाबासाहेबांच्या संविधानामुळे होणार आहे. याच धर्तीवरती, याच शक्तीवरती, याच एका निळ्या ताकदीवरती या संघर्ष नगरचा विकास केला जाणार आहे. आणि या जयंतीमध्ये या ठिकाणी जाहीर करतो की या संघर्ष नगरमध्ये इमारत क्रमांक 9 येथील विहाराचं काम 1 मे नंतर सुरू करतोय. बाबासाहेबांना अपेक्षित असणारं, बाबासाहेबांच्या मनामध्ये असणारं चांगलं विहार बांधायचं काम त्या ठिकाणी सुरू करतोय. अशाच पद्धतीने संपूर्ण चांदिवलीमध्ये बाबासाहेबांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या विहाराच्या माध्यमातून आपली आणि समाजाची सेवा केली जाईल. अशी समाजाची सेवा करण्यासाठी आणि समाज बांधवांना मान सन्मान देण्यासाठी आपल्या सर्वांचा विश्वास, आपल्या सर्वांचं सहकार्य कायम माझ्या डोक्यावरती, पाठीवरती राहो. बाबासाहेबांच्या कृपेने, तुमच्या सर्वांच्या सहकार्याने असाच पुन्हा पुन्हा या चांदिवलीचा विकास करण्यासाठी एक ताकद, एक शक्ती, एक भक्ती एकत्र ठेवून आपण बाबासाहेबांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. आणि त्याच पद्धतीने माझ्या समाजातील तरुण पिढीच्या हाताला काम मिळण्यासाठी, तरुण पिढीच्या हाताला त्याचा व्यवसाय मिळण्यासाठी बाबासाहेबांच्या संविधानाप्रमाणे शासनाच्या माध्यमातून माझ्या तरुण पिढीला विश्वासात घेऊन लोकांपर्यंत शासनाच्या योजना तुमच्या घरापर्यंत आणायचं काम तुमचा दिलीप लांडे पूर्ण करणार आहे. अशाच पद्धतीने समाजाची सेवा असो, समाज बांधवांची सेवा असो, हे घडत राहो एवढंच बाबासाहेबांच्या चरणावरती नतमस्तक होऊन अभिवादन करतो, नम्र प्रार्थना करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.